काय बापा, झाल्या शाळा चालू, झाल्या चालू शाळा. मायापाशी तर कायचीच सोय नाही आहे. काही कुठं कामधंदा बी लागून नाही राहिला. कसं बी पिंकीच्या बाबानं फळे टोपले इकाले नेले होते, ते बी कोणी घेऊन नाही राहिलं. आपल्या गरीबाकून कोण घेते? लोकायले पाहिजे आजकाल चमक धमक, चांगले मोठे मोठे दुकानं, त्याच्यात कोणी बी जाते. गरीबाजवळ कोण घेते बापा? गरीबापासून कोणी घेत नाही. म्हटलं दोन पैसे आले असते, पिंकीच्या शाळेचे भरले असते. आता पिंकीची मागच्या वर्षीची बी फी बाकी आहे, या वर्षीची बी फी होऊन जाईल. तर मागच्या वर्षीची फी बाकी आहे म्हणून मास्तरनं निकाल नाही दिला. आता या वर्षी बी किती खर्च आहे. माझ्या पिंकीचा शाळेचा ड्रेस किती फाटला, पण नाही आणू शकली मी. आता शाळेचा ड्रेस आणणं, बॅग आणणं, कुठून येईल एवढा पैसा परमेश्वरा, कुठून येईल?
आई, आई, काय झालं गं तुले? काय झालं? काहून अशी उदास बसली?
आ? काही नाही बा पिंके. पिंके, तू शाळा उघडली ना बाई? तू शाळा उघडली ना, मग ती बॅग धुवून काढली मी ना, अन शिवली बी ती बॅग. मग आता ते बॅग भरून घे बाई, अन चालली जाजो मग शाळेत. हा, अन मागच्या वर्षीचीच बॅग आहे बाई ती, पण या वर्षी तर अजून ते बाबाले कुठे कामच नाही लागलं. अन हे पाय पिंके, कुठे काम लागलं की नाही की मग नक्की मी तुले नवीन बॅग आणीन, तुले बुटं आणीन, तुले शाळेचा ड्रेस आणीन बाई. पण ते बाबाले काम लागू दे, काम लागल्याशिवाय पैसे नाहीत बाई आपल्यापाशी हो.
काहून आई, बाबानं तर फळे टोपले आणले होते इकाले, मग त्याच्यात काहीच पैसे नाही आले का आपल्याला?
अव पिंकी, आपल्याकडून कोण घेते बाई व? गरीबाकडून कोणी घेत नाही बाई. पैशावाल्या लोकांकडून घेतात, मोठ्या मोठ्या दुकानात जाऊन घेतात लोक सामान, गरीबाकडून नाही घेत. पण त्या लोकांना काय माहित आहे की गरीबाकडून घेतलं तर गरीबाला किती आनंद होते. अरे, त्याची कमाई तर होतेच, पण त्याचा आशीर्वाद पोट भरून त्या परिवाराचा आशीर्वाद तुम्हाला लोकांना लागते. पण लोकांचा विचार नाही करत बाई व. लोक गरीबाले हलकट पाहतात, लोकांना चमक धमक पाहिजे, लोक ते जाऊन घेतात. आपल्याकडून कोणी घेत नाही बाई व. मोठ्या मोठ्या दुकान आहे ना, 10-12 फळे गेले तेव्हा कुठे आपल्या एक दोन फळा जाते. लय फरक पडते बाई व. त्याच्यात घर चालवणं, ते शिक्षणाचा खर्च, एवढं कुठून झेलीन ते बाबा एकटे? आता मला कुठे काम लागून नाही राहिलं उन्हाळ्याचं. आता पावसाळ्यात तर वावरात काम आहे, तर मग बाई मी करतो पैसे जमा तुझ्यासाठी. मी तुला घेऊन येईन मग ड्रेस, पुस्तकं. हा, आता तोपर्यंत बाई जुन्या याच्यावरच भागवून टाक. आज शाळा उघडली तर बाई मग जुनंच घेऊन जाय. हा, जुनंच घेऊन जाय बाई, तू तशी शायनी आहेस.
हो आई, तू नको काही नाराज होऊ, तू नको चिंता करू माई. मी आई जुन्या याच्यावर भागवीन ना, नको चिंता करू, तू नको फिकीर करू. मी माहिती काय आई, मग माझ्या मैत्रिणीच्या पुस्तकात पाहीन, नशीन पुस्तकाले पैसे तर माझी मैत्रीण लय चांगली आहे. ती चिंकी दाखवते ना मला, ती चिंकी, तुला माहित नाही काय? दाखवते मला ते. मी तिच्या पुस्तकात पाहीन आई, मी लय मोठं शिकीन, मग लय मोठी नोकरी लागीन मला. तू नको टेन्शन घेऊ, नाराज नको होऊ तू.
गुणाचं व माया लेकरू. पिंके, किती गुणाची आहेस व तू? खरंच किती गुणाची आहेस, किती समजदार आहेस. देवानं माझ्या पदरात गरिबी जरूर दिली, पण एक दान देवानं माझ्या पदरात दिलं, ते म्हणजे माई पिंकी. एवढी समजदार, एवढी चांगली. खरंच पिंकी, ते जेवढं कौतुक करावं तेवढं कमीच आहे.
आई, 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 मी चांगली आहे ना? तू नको टेन्शन घेऊ ना मग, तू खुश राह, खुश राह, तू खुश राह.
पाहिलं तुम्ही सगळ्यांना, पाहिलं माझ्या बहिणींनो, भावांनो, तुम्ही पाहिलं किती समजदार आहे माई पिंकी. हा, तुमचे बी लेकरं असे समजदार असतील. पण माहिती आहे तुम्हाला, तुम्हाला एक सांगतो, कधी बी गरिबाजवळून कोणती वस्तू घ्यायला लाजू नका. तुम्ही कोणती वस्तू गरिबाजवळून घेतली ना, तर त्याच्या परिवाराचा आशीर्वाद तुम्हाला जरूर भेटते. कारण त्याला, त्या गरिबाला त्या पैशाची लय आवश्यकता असते. तुम्ही पैशावाल्या लोकांकडून घेता, त्या लोकांना काही एवढी आवश्यकता नसते, त्याचं घर त्याच्यावर नसते. पण गरिबाचं घर त्याच्यावर असते. त्याची बायको, त्याचे लेकरं वाट पाहत असतात की कधी तो जाईन घरी आणि कधी त्याच्या घरी चूल पेटेन, एवढ्या त्याच्या भरोशावर तो असते. म्हणून कधी लक्षात ठेवा, गरिबाजवळून कोणती वस्तू घ्यायला लाजू नका माझ्या बहिणी भावांनो. आणि तुम्हाला जर आमचे विचार पटत असतील तर आमच्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा. आमचे दोन चॅनल आहे, एक वावा कॉमेडी कार्टून आणि एक हे Marathi Cartoon Hub. ते त्या वावा कॉमेडी कार्टून चॅनलची लिंक आम्ही कम्युनिटीवर टाकलेली आहे. नक्की ना कम्युनिटीवर जाऊन नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि दोन्ही चॅनलला सपोर्ट करा. उद्या व्हिडिओ नक्की पहा.